तर आपण आहोत, ही दृश्य जी पाहतोय ती आहेत गिरगाव चौपाटीची. या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde पोहोचलेले आहेत आणि व्यवस्थेचा त्यांनी पूर्णपणे आढावा घेतलेला आहे. कशा पद्धतीनं सुरक्षा व्यवस्था आहे, कशा पद्धतीनं मंडळांना आणि इथं आलेल्या गणेश भक्तांची सुरक्षेची काळजी घेतली जाते, त्या संदर्भातला सगळा आढावा यावेळेस उपमुख्यमंत्री Eknath Shinde घेत असल्याचं दिसतंय. हे थेट दृश्य यावेळेस गिरगाव चौपाटीची. पोलीस प्रशासन तसंच महापालिकेचं व्यवस्थापन जे आहे ते देखील इथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. काही हजार पोलीस या संपूर्ण व्यवस्थेत डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहेत. मुंबईकरांची सुरक्षा आणि मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी अनेक पोलीस या ठिकाणी उपस्थित आहेत. तर गिरगाव चौपाटीचे हे दृश्य आपण बघतोय. यावेळेस मुंबईचा राजा गिरगाव चौपाटीला पोहोचलेला आहे आणि इथं आता मुंबईच्या राजाचं विसर्जन होणार आहे. गिरगाव चौपाटीची ही दृश्य आपण बघतोय. लाखो भक्तांचं लाखो भक्तांची इच्छा जी मुंबईच्या राजाच्या चरणी अनेकांनी सांगितली होती, त्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पा मार्गस्थ झालेले आहेत. विसर्जन मिरवणुकीमध्ये आपण बघतोय ही थेट दृश्य. मुंबईचा राजा जो आहे तो कायम विविध रूपात पाहायला मिळालेला आहे. आकर्षक अशी उंचच उंच मूर्ती मुंबईचा राजाच्या माध्यमातून बसवण्यात येते आणि आज हे दृश्य आपण बघतोय. या आकर्षक विविध अशा गणेश मूर्ती पाहण्यासाठी देखील मोठ्या संख्येनं मुंबईमध्ये भाविक भक्त येत असतात. हे थेट दृश्य. मुंबईचा राजा सध्या गिरगाव चौपाटीवर, पुढच्या काही वेळातच मुंबईच्या राजाचं विसर्जन होणार आहे. जशी जशी वेळ पुढे जातीये तशी तशी लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. हृदयाच्या कोपऱ्यात गणपती बाप्पाची ही छबी टिपण्यासाठी अनेकांचे डोळे आसुसलेत आणि आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये दोन हजार पंचवीसचा मुंबईचा राजा जो आहे त्याची एक छबी टिपण्यासाठी अनेक हात जे आहेत, शेकडो हातच म्हणा ना, शेकडो हात यावेळेस उंचावलेले. सतत कुणी ना कुणी आपल्या मोबाईलमध्ये या मुंबईच्या महाराजाची छबी टिपतोय. जो तो ज्याला जमेल तसं या ठिकाणी आपण बघतोय गणपती बाप्पाची छबी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न करतायत.
दीनदुबळ्यांपासून, गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत जे नतमस्तक होतात अशा या मुंबईमधल्या सगळ्यात मोठ्या सणातील गणपती बाप्पाला आज विसर्जन देण्याची ही वेळ आलेली आहे. अर्थातच इथं असलेले सगळे भाविक जे आहेत ते भावूक आहेत, कारण लाडक्या बाप्पाची दहा दिवस मनोभावे सेवा केली. अगदी सुट्ट्या काढून यावेळेस अनेक चाकरमान्यांनी गणपती बाप्पाची सेवा केलेली आहे आणि आज या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आहे. तर ही दृश्य आपण बघणार आहोत ती आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.